नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत maintenenceच्या case बद्दल. माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने पत्नीला, म्हणजे जी महिला होती तिने तिच्या पतीविरुद्ध maintenenceची पोटगीची case दाखल केली होती. तर माननीय उच्च न्यायालयाने त्या महिलेला maintenence पोटगी देण्यास नकार दिलेला आहे. ओके, तर नक्की त्या महिलेला maintenence पोटगी देण्यास नकार का दिला माननीय उच्च न्यायालयाने, ती case काय होती, ह्या गोष्टींबद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. case बद्दल डिस्कस करण्यापूर्वी अगोदर आपण समजून घेऊया maintenence ज्या आहे त्या कोणत्या कायद्यामध्ये, म्हणजे maintenenceची पोटगीची तरतूद कोणत्या कायद्यामध्ये आहे. बघा, हिंदूविवाह कायदा, ह्या कायद्यामधून पत्नी तिच्या पतीपासून maintenence मागू शकते आणि पती देखील त्याच्या पत्नीपासून maintenence मागू शकतो. ओके, आणि दुसरं म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा आहे. ह्या कायद्यातलं कलम एकशे चौवेचाळीस प्रमाणे पत्नी तिच्या पतीपासून maintenence मागू शकते. आणि तिसरा कायदा म्हणजे की हा आपला महिलांचा घरगुती हिंसाचार हा कायदा आहे. ह्या कायद्याप्रमाणे देखील पत्नी तिच्या पतीपासून maintenence म्हणजेच पोटगी मागू शकते. ओके, तर आता आपण त्या case बद्दल जरा डिस्कस करूया की का न्यायालयाने त्या पत्नीला, त्या महिलेला maintenence देण्यास मनाई केली, म्हणजे तिला maintenence दिलेला नाहीये, रिजेक्ट केली आहे तिची case. तर का रिजेक्ट केली, ह्याच्या पाठीमागं काय कारणं वगैरे होते किंवा काय त्यांची case होती, ह्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. त्या case मध्ये जी पत्नी होती ती पत्नी म्हणजे ती महिला ती रेल्वेमध्ये क्लास वन लेवलची ऑफिसर होती. ओके, हे तिने स्वतः तिच्या case मध्ये सांगितलेलं, ती म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट वगैरे आहे म्हणून. तर मान्य ते फॅमिली court होता, अगोदर फॅमिली court मध्ये ही case दाखल केल्या गेली की त्या पत्नीने तिच्या पतीविरुद्ध maintenenceची म्हणजे पोटगीची case दाखल केली. फॅमिली court नेही त्या महिलेची जी case होती maintenenceची ती रिजेक्ट केली. ओके, त्याच्यानंतर ती जी महिला होती जिची maintenenceची case रिजेक्ट केली, त्या महिलेने त्या त्या न्याय निर्णयाला माननीय दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. जेव्हा माननीय दिल्ली उच्च न्यायालयाच्या समोर ही case आली maintenenceच्या संदर्भातली, तेव्हा माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने देखील त्या महिलेला maintenence देण्यास नकार दिला आहे. कारण का, माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने सांगितलं की ती महिला फायनान्शियली इंडिपेंडेंट आहे, म्हणजेच की ती महिला आर्थिकदृष्ट्या सफिशियंट आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या स-, सक्षम आहे ती महिला स्वतःचा सांभाळ करण्यासाठी. कारण कायद्याने सांगितलंय की जर महिला जर स्वतःचा सांभाळ जर करू शकत नाही तर तशा केसमध्ये तिला maintenence दिला जाऊ शकतो. पण ह्या केसमध्ये काय होतं की ती महिला जी होती जिने maintenenceची case दाखल केलेली तिच्या पतीविरुद्ध, ती महिला स्वतःचा सांभाळ करू शकते एवढी ती सक्षम होती. कारण का? कारण ती क्लास वन लेवलची ऑफिसर होती रेल्वेमध्ये. ओके, तर आता फक्त तिला अधिकार आहे maintenenceची case दाखल करायचा तिच्या नवऱ्याविरुद्ध, ह्याच कारणावरून तिला maintenence भेटणार नाही. कारण का? कारण कायदाच ह्या ह्याच्याबद्दल क्लिअर आहे maintenenceबद्दल की अशा महिलेला maintenence भेटेल की जी महिला स्वतःचा सांभाळ करू शकत नाही. पण ह्या केसमध्ये ती जी महिला होती ती गव्हर्नमेंट सर्वंट होती, क्लास वन ऑफिसर होती, चांगला पगार होता तिला आणि ती स्वतःचा सांभाळ करू शकत होती. म्हणून माननीय उच्च न्यायालयाने त्या महिलेला maintenence पोटगी देण्यास नकार दिलेला आहे. ओके, maintenence त्याच लोकांना मिळतो. maintenence आता थोडंसं बघा, maintenenceचा विषय बघा. जर पतीने सोडून दिले त्या पत्नीला, पती त्याच्या पत्नीला ठेवत नाही आहे किंवा म्हणजे पती त्याची जी जबाबदारी आहे त्याच्या पत्नीला सांभाळायची वगैरे, त्या जबाबदाऱ्या जर पती जर हे करत नसेल म्हणजे सांभाळत नसेल, ती जबाबदारी जर घेत नसेल, पत्नीला असं वेगळं टाकून दिलं असेल त्याने, तर तशा केसेसमध्ये त्या पत्नीला maintenence मिळू शकतो जर ती पत्नी ती म्हणजे सक्षम नसेल स्वतःचा सांभाळ करण्यासाठी. पण ह्या केसमध्ये ती सक्षम होती स्वतःचा सांभाळ करण्यासाठी. ओके, म्हणून तिला maintenence जो आहे तो दिलेला नाही आणि तिची case रिजेक्ट केलेली आहे. ओके, आणि maintenence जो आहे तो एक म्हणजे सामाजिक न्याय मिळावा ह्याच्यासाठी ते maintenenceच्या तरतुदी वगैरे आहेत, ना की ह्या गोष्टीसाठी की फक्त अधिकार आहे maintenence मिळायचा म्हणून केसेसच दाखल करा. तुम्हाला जर maintenence हवा आहे तर कायद्याने ज्या तरतुदी सांगितल्या आहेत त्या तरतुदींमध्ये तुम्ही बसले पाहिजे. म्हणजे तुमची जी case आहे त्या कायद्यांच्या तरतुदींना क कायद्याच्या तरतुदींप्रमाणे पाहिजे तुमची case. पण ह्याच्यामध्ये कायद्याने सांगितलेलं जी महिला स्वतःचा सांभाळ करू शकत नाही त्या महिलेला maintenence मिळेल. पण ह्या केसमध्ये ती महिला स्वतःचा सांभाळ करू शकत होती, फायनान्शियली इंडिपेंडेंट होती, म्हणून त्या महिलेला maintenence देण्यास नकार दिलेला आहे. ओके, आता तुमचे जर या maintenenceच्या केसेसबद्दल, पोटगी जी पोटगीची जी case असते त्या केसबद्दल जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. मी प्रयत्न करेल जे तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न वाचून तुमच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी जर मला जर एक वेगळा व्हिडिओ बनवावा लागला तर मी तसंही करेल. पण ॲटलिस्ट तुम्ही प्रश्न विचारा. कारण कसं होते आता नवरा बायकोमधले जे भांडणं आहेत ते दिवसेंदिवस बरेच वाढत चाललेले आहेत. कधी कधी भांडणं काही असे असतात त्यांच्यामध्ये जे की सॉल्व्ह होऊ शकतात, म्हणजे आपसमध्ये बातचीत वगैरे करून ते भांडणं जे आहे ते सॉल्व्ह होऊ शकतात. पण कधी कधी इगोचाही प्रॉब्लेम असतो त्या दोघांमध्ये. ओके, काही केसेसमध्ये, हा सगळ्याच केसेसमध्ये नाही, काही केसेसमध्ये इगोचाही प्रॉब्लेम असतो. आणि ह्या गोष्टीमुळे देखील म्हणजे हे जे घटस्फोटाचे कारणं वगैरे आहेत जे आहेत ना, घटस्फोटाच्या केसेस वगैरे, ह्या maintenenceच्या केसेस वगैरे ह्या वाढत गेलेल्या आहेत. किंवा अजून इतरही कारणं असू शकतात, जे काय आता त्या दोघांमधले झगडे वगैरे असतील ते देखील कारणं असू शकतात ह्या maintenenceच्या केसेस वाढण्यासाठी. किंवा अजून दुसरे म्हणजे बरेच काय आता रिझन असू शकतात, पण त्यांचे जे कारणं आहेत ह्या केसेस वाढण्याच्या पाठीमागले ते कारणं जेन्युइन पाहिजे, म्हणजे रिअल पाहिजे. जर case खोटी असेल तर ते courtमध्ये कळतं पुढे जाऊन. ओके, कारण कसे दोघांच्या बाजूने courtमध्ये पुरावे वगैरे मागितल्या मागवले जातात. आणि जेव्हा maintenenceच्या केसेसबद्दल गोष्टी येतात तर दोघांचे म्हणजे आता जी पत्नी असेल तिचं आणि पती दोघांचं बँक स्टेटमेंट मागवलं जातं. ओके, म्हणजे जेवढे तुमचे बँक अकाउंट असतील ते बँक स्टेटमेंट तुमचं मागवलं जाणार, पतीचंही मागवलं जाणार. परत तुमच्या दोघांची किती इन्कम आहे, कोण काम करतंय, कोण काम करत नाहीये, कोणावर किती डिपेंडंट वगैरे आहेत, या सगळ्या गोष्टी बघितल्या जाणार. परत तुमच्या ॲसेट्स अँड लायबिलिटीचंही ॲफिडेविट असतं, म्हणजे की तुमच्या दोघांची काही मालमत्ता वगैरे आहे का, तुमच्या दोघांवर काही कर्ज वगैरे आहे का, किंवा म्हणजे जे काय म्हणजे तुमच्या ज्या काही आर्थिक गोष्टी असतात ना त्याची जरा माहिती मागवली जाते. ही माहिती का मागवली जाते, कारण जे maintenenceच्या ज्या गोष्टी चालल्या आहेत तुमच्यामध्ये, maintenenceच्या केसेस वगैरे, त्या केसेस डिसाईड करण्यामध्ये आणि maintenence द्यावा किंवा नाही, जर द्यायचा तर किती maintenence द्यायचा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्ही लोकांनी जे पुरावे मेहरबान न्यायालयासमोर ठेवलेले आहेत त्या पुराव्यांचं अवलोकन केल्याच्या नंतर मेहरबान न्यायालय जे असतं ते डिसाईड करतं maintenence द्यायचा किंवा नाही, जर द्यायचा तर किती द्यायचा. ओके, maintenenceबद्दल म्हणजे पोटगीच्या केसेसबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला आहे की थोडक्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारे माहिती देऊ म्हणून. पण अजून काही बऱ्याच काही गोष्टी असतात ह्या maintenenceच्या केसेसच्या प्रोसेसमध्ये, तर ते तेवढं सगळं मला काही एका व्हिडिओमध्ये म्हणजे कव्हर करणं शक्य नाही आहे. पण मी प्रयत्न करेल जे तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा. ओके, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा ह्या यूट्यूब चॅनलला अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.